Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा माताची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच घ कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले असते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली गेली आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णाच्या रूप रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळेच अन्नपूर्णा देवीला घरात आणणे शुभ मानले जाते. आणि जेव्हा आपण अशा विशेष तिथीला देवी अन्नपूर्णाची पूजा करतो, सेवा करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदतं. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून होळी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही आपल्याला या दिवशी काळे किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. तसेच तुळशी मातेसमोर सुद्धा आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि लगेचच आपल्याला त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या ची सुद्धा पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेला आपल्याला जलाभिषेक किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तर आपण जी वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करणार आहे ते म्हणजे तांदूळ. तर जे तांदूळ आपण अर्पण करणार आहे ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे.
आता हे जे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेवर अर्पण करणार आहे ते अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. म्हणजे या तीन बोटांनी आपल्याला अन्नपूर्णा मातेवर ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. ह्या मुद्रे मुद्रेला जे आहे मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. अन्नपूर्णा मातेचा नामजप करत करत जे आहे आपल्याला तिच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत हे तांदळाचं अर्चन जे आहे करायचं किंवा तुम्ही अगदी डोक्यावर सुद्धा तांदळाचं अर्चन हे करू शकतात. आता हे अर्चन आपल्याला कितपर्यंत करायचं तर जिथपर्यंत तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांदेपर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं. प्रत्येक वेळेस तांदूळ अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता ही जी सेवा आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात किंवा अगदी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये केली तरीही चालणार आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता ही जी सेवा आहे ती तुम्ही जर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करणार असतील तर ति-, तिथे तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे, पाटावर तुम्हाला तामण ठेवायचं आहे, तामणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांच्यासमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं. अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमची एखादी इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची आहे. ज्याप्रमाणे आपण सकाळी अन्नपूर्णा मातेची पूजा करणार त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजाही करायची. अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य सुद्धा आपल्याला अर्पण करायचा आहे. आता होळी पौर्णिमा आहे गुरुवारी, तर आपल्याला शुक्रवारी काय करायचंय, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला देवघरामधनं अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला, म्हणजे तुम्ही अगर देवघरामध्ये सेवा केली असेल तर तिकडनं तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला उचलायचं, किंवा तुम्ही आता स्वयंपाकघरामध्ये ही सेवा केली असेल तर स्वयंपाकघरामधनं तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळामधनं बाहेर काढायचं आहे. पुन्हा त्यांना वाटीमध्ये ठेवायचं आहे, कारण आपण आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला वाटीमध्ये ठेवतो, त्यामध्ये तांदूळ ठेवतो, म्हणजे नेहमी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळामध्ये ठेवलं जातं. तर तिला पुन्हा तांदळामध्ये ठेवायचं आहे आणि पुन्हा तिला देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता जे आपण सेवा केलेले तांदूळ आहे त्यामधले काही तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे. तर असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्षाला खायला द्यायचे आहेत.
हे तांदूळ पक्ष्यांना खायला दिल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न होते. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.